खोटे लोक पुरावे मिटवण्याचं काम करतात, कारण त्यांना भीती असते की आम्ही पकडल्या जाऊ का, कारण तुमच्यामुळेच तर हे सर्व घडलेलं आहे, तुम्ही सुटणार कसे राव.
स्पष्टीकरण देण्याची किंवा पुरावे देण्याची मी अजिबात गरज मला भासत नाही. जिथे पुरावे द्यायचे आहेत, जिथं स्पष्टीकरण द्यायचं आहे तिथं नक्कीच आम्ही पुरावे पण दिलेले आहेत आणि स्पष्टीकरण पण दिलेलं आहे.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर गणेशजीला काय झाले होते हे मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं, परंतु जे खोटे लोक आहेत ना ते पुरावे मिटवण्याचं काम करत आहे, बरोबर. तर माझ्या जनतेला माहिती असावं की आमच्यावर काही लोक किती म्हणजे पर्सनल म्हणतो ना आपण, पर्सनलमध्ये जाऊन दुश्मनी काढत आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारे आम्हाला ट्रोल किंवा म्हणजे त्रास देत आहे आणि डिप्रेशन येते, त्रास येते, एक घरातलं वातावरण खराब होते, त्याच्यामुळे कोणी काय पाऊल उचलणार हे सांगता येत नाही. आणि अशातही गणेशजीने एक जीवघेणा प्रयत्न केला होता, तर त्याच्यामुळे ते ॲडमिट होते आणि कम्युनिटी पोस्ट मी टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता.
कसा झाला? मस्त मिठा.
त्याच्यामुळे त्यांच्यावर असर झाला आणि ते डायरेक्ट सरकारी रुग्णालय आहे मेन हॉस्पिटल, तिथे ॲडमिट झाले आणि तेथे त्यांच्यावर उपचार करण्यात आला. आणि उपचारादरम्यानच मला असं वाटलं की लोकांना पण माहिती असावं काय झालं काय नाही, तर मी कम्युनिटी टाकली होती. आणि कम्युनिटी टाकल्यानंतरसुद्धा काही लोकांनी डायरेक्ट असं बोलणं सुरू केलं की बाबा माझा नवरा हा घरीच आहे किंवा हे नाटक आहे, त्याच्यानंतर माझा नवरा गॅस ओट्यावर बसूनच त्याचा उपचार चालू आहे, असं त्यांचं बोलणं होतं. म्हणून हा व्हिडिओ मी रिपीट टाकत आहे की तुम्ही बघू शकता, हा मेन हॉस्पिटल आहे. आणि आल्या आल्या सगळ्यात अगोदर सर पहिला उपचार त्यांच्यावर करण्यात आला, म्हणजे नळी वगैरे टाकून जे म्हणतात ना आपण त्यांच्या पोटातलं सर्व ते काढण्यात आलं आणि काढल्यानंतर ते थोडेसे बरे झाले. आणि हा व्हिडिओ उशिरा टाकण्याच्या मागचं कारण हे की मी त्या दिवशी व्हिडिओ टाकलाच नाही, शूट पण केला नव्हता मी. तेवढं फक्त माझ्या नंदे म्हण ननदबाई म्हणत होत्या की तो कसा आहे काय नाही, मला व्हिडिओ शूट करून पाठवा, कारण त्या पुण्याला राहतात त्याच्यामुळे. तर मी त्यांना तेवढाच व्हिडिओ शूट करून पाठवला आणि नंतर मी गप्प बसली, कारण आमच्या नवऱ्याचे नवरा बायकोचे कितीही भांडणं होऊ द्या, त्यांच्या घरात जर संकट आलं, त्यांच्या आईबाबाची तब्येत खराब असो किंवा काही असो, मागच्या वर्षीसुद्धा गणेशजी जेव्हा अटक झाले होते तेव्हासुद्धा मी गेली, त्यांना मदत केली. संकटाच्या काळी माझा दुश्मन का असो ना, मी त्यांची मदत करत असते आणि माझ्यावर जर काही संकट आलं तर ते सुद्धा धावून येतात. आणि मुलांमुळे आम्ही हे डिसिजन घेतला होता आणि एकत्र आलो होतो, तर त्याच्यावर भरपूर प्रश्न उभे राहण्यात आले, आमच्यावर खोटे खोटे आरोप लावण्यात आले जे की नाही आहे आणि पर्सनल काढण्यात येत आहे की जे आम्ही कुठेही यूट्यूबवर टाकलेलंच नाही आहे, इतक्या पर्सनल जाऊन आम्हाला म्हणजे ट्रोल करण्यात येत आहे. आणि अशातच काहीतरी अनुचित घडलेला आहे, म्हणून हा प्रकार सर्व काही झालेला आहे. आणि म्हणूनच मी आता इथून पुढे कायदेशीर मार्गानेच लढणार आहे.
हॅलो, तर कालपासून गणेशजी इथे ॲडमिट आहे मेन हॉस्पिटलला अकोल्यामध्ये. तर आताच त्यांच्या नाकात जी नळी टाकली होती म्हणजे करण्यासाठी, तर आता ती काढलेली आहे. आणि रात्रीचे आता अकरा वाजत आहे, हॉस्पिटलमध्ये झोप पण येत नाही. तर बघू शकता सर्व पेशंट झोपलेले आहेत. हे बघा, पेशंटच पेशंट सगळीकडे. गणेशजी झोपलेले आहेत. दाखवावं लागते बाबा, नाही तर तुम्ही म्हणसाल हॉटेलमध्ये जाऊन बसले का. हे आमच्या अकोल्याचं मेन हॉस्पिटल आहे. आता मस्त नवीन बिल्डिंगमध्ये म्हणजे सर्व पेशंट त्यांनी शिफ्ट केलेले आहेत. तर काय बोला मला तर काही समजतच नाही आहे आणि बोलायची इच्छा पण नाही आहे. भरपूर चॅलेंजेस येत आहे. आणि <clears throat> मी आज एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. तर मला त्या व्हिडिओचं सांगायचं आहे की आमचं कसं असते, प्रोडक्टचं काम असते, तर आधीच व्हिडिओ आमचा शूट केलेला असते आणि शूट करून आम्ही अप्रुव्हलसाठी पाठवतो आणि ज्या दिवशी अप्रुव्हल येते त्या दिवशी तो व्हिडिओ आम्हाला आम्हाला अपलोड करावाच लागतो. तर माझा तो व्हिडिओ मी सात तारखेला शूट केला होता आणि अप्रुव्हल दिलेलं होतं आणि आज त्या मॅडमचा मेसेज आला की तुमचा व्हिडिओ अप्रुव्हल आहे तर तुम्ही लाईव्ह करून द्या. परंतु त्याच्यातही काही लोकांचं तू खोटी आहे, तू खोटी आहे. बरं मी काय म्हणते, माझं खोटं खरं जे काही असेल ते मी बघते ना. खोटंही असेल तर मलाच भोगावं लागेल आणि माझं आहे, आणि खरंही असेल तर माझंच आहे. तुम्ही कोण माझ्या व्हिडिओला नावं ठेवणारे किंवा माझं चॅनलवर ऑब्जेक्शन घेणार, बरोबर ना? ज्यांना डोकं होतं त्यांना कळालं की हा व्हिडिओ आधीचा शूट केलेला आहे आणि अपलोड केलेला आहे. पण ज्यांना डोकं नसते आणि ते दुसऱ्याच्या डोक्यानं चालतात ना, त्या लोकांनी जे त्यांना शेण खायचं होतं ना त्यांनी ते शेण खाल्लंच. तुम्ही तेच करा, शेण खाण्याचंच काम करा तुम्ही, त्याच्याशिवाय तुम्ही काही करू शकत नाही. शेण खायचं आणि गप्प बसायचं. असो, चला झोपते मी पण. मनीषा आता मस्त झोपलेली आहे. झोप येत नाही बाबा मला हॉस्पिटलमध्ये. बाकीचे पेशंट बाबतचं हॉस्पिटल भरलेलं आहे. इकडे पण हे एक आबा यांना, आप्पाजी यांना काही झोप येऊन नाही आली किती वेळची. इकडल्या तिकडे इकडल्या तिकडे फिरत आहेत ते. चला, स्वरा स्वराज आहेत घरी, करमत नाही आहे बिचारे. म्हणतात मम्मा कधी येतं तू, मम्मा कधी येतं तू.
तर भरपूर जण म्हणत होते त्या दिवशी काय झालं काय नाही, म्हणून हा व्हिडिओ टाकला. दुसरा व्हिडिओ मी नंतर टाकणार आहे. हे याच्यासाठी की जे काही लोक कमेंट टाकत आहे की तू काय गॅस ओट्यावर गॅस ओट्यावर झोपलेला आहे आणि असं भरपूर कॉमेंट्स होतात. आम्हाला आता निगेटिव्ह कमेंट ना तुम त्या लोकांकडे लक्ष द्यायचं नाही आहे, कारण काय खरं खोटं आहे सध्या पोलीस तपास चालू आहे आणि त्याच्यात निष्पन्न होणार आणि समोर पण येणार. तर हे आम्ही आता का व्हिडिओ टाकत आहे तर हे स्पष्टीकरण सगळ्यात अगोदर त्या दिवशी प्रयत्न केला होता, ते मला पण वेळेवर कळलं होतं आणि यांनी मला यांनी मला सांगितलं होतं की घरी सांगू नको आणि त्याच्यानंतर त्यांचे मित्र पण म्हणत होते की घरी सांगू नका वहिनी, तुम्ही तात्काळ अकोल्याला या. तर मी अकोटवरून डायरेक्ट अकोला गेली आणि नंतर माझ्या नंदेला सांगितलं. तर माझी नणद पण म्हणत होती की घरी सांगू नका आणि सगळ्यात अगोदर तुम्ही व्हिडिओ सोडू नका. हे माझ्या नंदेनी पण मला सांगितलेलं होतं, कारण व्हिडिओ हा जास्त व्हायरल होतो आणि तो घरापर्यंत पोहोचला होत असता. आणि माझ्या सासू सासऱ्यांना दोघी दोघांना पण बीपीच्या गोळ्या चालू आहेत आणि एखादं जर गचकलं असतं तर त्याच्यावर हे झालं असतं मग. त्याच्यामुळे आम्ही त्या दिवशी शांत बसलो आणि कायदेशीर पण झालेलं आहे. तर जे आमच्यावर खोटे आरोप, आता खरं सांगा तो व्यक्ती हॉस्पिटलमध्ये आणि तरी पण काही लोकांनी आरोप लावले आमच्यावर की तो व्यक्ती गॅस ओट्यावर झोपलेला आहे, म्हणजे गॅस ओट्यावर झोपला, आम्ही घरच्याच नळ्या लावल्या. आम्ही एवढं पण म्हणजे गये गुजरे नाही आहे की व्ह्यूजसाठी आणि डॉलरसाठी मृत्यूचा खेळ खेळू, एवढे आम्ही पागल नाही आहोत. आणि या व्यक्तीला पण मी त्या दिवशी लय ओरडली तशा अवस्थेत पण की तुम्हाला काही गरज नव्हती हे करायची. परंतु कसं आहे, एखाद्या दोन वर्षापासून आम्ही सहन करत आहोत, दोन वर्षापासून. आता असं वाटते की ज्या व्यक्ती ज्या वेळेस माझ्यावर निगेटिव्ह व्हिडिओ पडले होते त्याच दिवशी जर मी आवाज उचलला असता तर कदाचित हे झालं नसतं. आणि मी वारंवार सांगत असते की तुम्ही एखाद्याला एक एवढंही ट्रोल करू नका, एखाद्याला एवढाही त्रास देऊ नका की त्याच्यामुळे तुमच्या ट्रोलिंग, तुमच्या रोस्टमुळे, तुमच्या रिॲक्शनमुळे एखाद्याचा जीव जाण्याची वेळ येते. लिमिट असते, एक व्हिडिओ, दोन व्हिडिओ, जास्तीत जास्त पाच किंवा दहा व्हिडिओ. पण दोन वर्षापासून जर तुम्ही एकाच व्यक्तीच्या मागं लागत असेल तर तुम्ही तुमची खुन्नस किंवा तुमची पर्सनल दुश्मनी किंवा तो व्यक्ती समोर जात आहे हे तुम्हाला बघवत नाही, बरोबर? त्याच्यामुळे जो काही प्रकार घडला होता हा रागात झाला होता आणि काय अशाचं डिप्रेशन आलं होतं एवढं. त्यांचे मित्र वगैरे त्यांना सांगत होते की बाबा तुझ्याविषयी असे व्हिडिओ पडत आहे, तुझ्या बायकोला असं बोलण्यात आलं आहे. आणि नंतर मग मी त्यांना बोलली होती की बाबा आपण एकत्र आलो म्हणून हे सुरू आहे की काय काय माहिती. आणि अचानक त्या तो प्रकार घडला म्हणजे आत्म. तर बघूया पुढे काय घडते. आणि त्याच्याचसाठी हा व्हिडिओ टाकला आणि याच्या मागचं कारण हे आहे की माझ्या घरी बीपीचा त्रास आहे सासू सासऱ्यांना, त्याच्यामुळे हा व्हिडिओ मी त्या दिवशी टाकला नव्हता. परंतु लोकांच्या कमेंट्स आणि खोटं बोलणं थांबत नाही आहे की तो नाटक होतं किंवा ड्रामा होता, ते घरीच होते गॅस ओट्यावर होते, त्या लोकांसाठी हा व्हिडिओ टाकलेला आहे. बाकी कोणाला स्पष्टीकरण देण्याची किंवा पुरावे देण्याची मी अजिबात गरज मला भासत नाही. जिथे पुरावे द्यायचे आहेत, जिथं स्पष्टीकरण द्यायचं आहे तिथं नक्कीच आम्ही पुरावे पण दिलेले आहेत आणि स्पष्टीकरण पण दिलेलं आहे. आणि ही लढाई फक्त याच्याचसाठी आहे की खोटं बोलणे याचीच आहे की आमच्यावर जे आरोप लावण्यात आलेले आहेत हे बुनबुळा बिनबुळाचे आहेत आणि ते आम्ही सिद्ध करून देणार. बिनबुळाचे आरोप, कारण नसताना आरोप करणे, कारण नसताना बदनामी करणे, कारण नसताना टोपण नावं देणे आणि त्यामार्फत पैसे कमावणे हा खेळ सध्या यूट्यूबवर चालू आहे. तर चला बाय.